सपकाळ, राहणार सातारा परिसर, आमदार रोड.
हां, तर तुमच्या एरियात काय काय समस्या आहे साधारणतः?
आमच्या एरियामध्ये रोडच्या समस्या त्या तर आमदार साहेबांनी बऱ्याचशा समस्या कमी केलेल्या आहेत.
हां. हम्म.
बाकी आजे जे आता अंतर्गत रस्ते काही राहिलेले आता ते करणार आहे तसं त्यांचं आश्वासन दिलेलं त्यांनी.
हम्म. तुमच्या या एरियात नगरसेवक कोण होता?
आता दहा वर्षापूर्वी जे नगरसेवक ती जमादार मॅडम होती आणि एक तिथं सायली जमादार म्हणून काँग्रेसची
हां, कुठल्या? हां.
राहिली तर सातारा परिसरमध्येच आहे आणि एक आप्पासाहेब हिवाळे होते देवळाईचे, त्यांच्या काळामध्ये काही सुधारणा झालीच नाही.
हां. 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 तर आता काय अपेक्षा आहे तुमच्या?
आता काय पिण्याच्या पाण्याची सोय व्हायला पाहिजे. झाले सगळे आ- सरकार येतं तेच आश्वासन ते पिण्याचं पाणी देऊ, पिण्याचं पाणी देऊ, पण काही आश्वासनाचं काही होतच नाही याच्यामध्ये. बऱ्याच दिवसापासून सरकारचं चालू आहे की बाबा टाकी झाल्यावर तुम्हाला पाणी भेटेल. टाकी होऊन आता दोन वर्ष झाली, पण पिण्याचं पाण्याचा काही प्रश्न अजून मिटलेला नाही नागरिकांचा.
बरं, तुम्हाला आता चार पक्ष रिंगणात आहेत प्रभाग सव्वीस मधनं, तर तुम्हाला काय असा कुठला पक्ष प्रबळ दावेदार वाटतो तुम्हाला?
हो, प्रबळ दावेदार याच्यामध्ये पक्षावर नाही, याच्यामध्ये माणसावर मतदान होणार आहे पूर्ण साहेब.
हां.
जे आता जो आपल्याला नेहमी कामामध्ये येणार आहे त्याच्यासाठी मतदान करू आम्ही.
बरं.
जो चोवीस तास आमच्या सेवेमध्ये राहील त्यालाच आम्ही मतदान करू.
आज आज पक्ष असेल का कुठला?
पक्षाचं नाही सांगता येत सर, कारण पक्षाचं काय आहे, पक्षाच्या नावावर निवडून गेल्यानंतर तर काही कामच करत नाही. आता आजकाल परिस्थिती अशी की इकडून तिकडं उड्या मारायला सुरुवात झाली, वान वानेरवाणी इकडून मारते तिकडे जाते.
हम्म.
आता सध्याचीच परिस्थिती, कोणाला तिकीट भेटलं त्यांनी डायरेक्ट शिवसेनेतून उबाठात, उबाठातून शिवसेनेतून परत इकडून कशात बी असं उड्याच मारणं चालू आहे. त्याच्यामुळे नागरिकाचं नुकसान होतं ना.
बरं.
यांचं काय, यांचं वैयक्तिक यांचं साधून घेतं, पण नागरिकाचे प्रश्न ते काही मार्गी लागत नाही.
तरी साधारण असा कुठला पक्ष आहे तुम्हाला वाटतं तो काम करेल?
नाही, आता आमदार साहेबांनी काम भरपूर केलेले आहे, त्याच्यामुळं आम्ही काही आमदाराच्याबद्दल तर काही सांगू शकत नाही. कारण आता पहिले रोडची याची समस्या होती, रोडची समस्या पूर्ण आता जवळपास नाहीच रोडची समस्या. फक्त आता पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, तेवढा पिण्याचा पाण्याचा प्रश्न जर मिटला तर सातारा देवळाईमध्ये मग अडचणीचं काहीच हे नाही आहे. आणि जी आता रोडवर समजा आता जी रोडवरती मटणाचे दुकान आहे तिथं फार कुत्रे राहतात, तिथून लेडीजला यायचं जायची फार अडचण होती. आणि संध्याकाळी कुत्रे राहतात, दारू पिणार राहतात, सगळेच राहतात. तिथलच्या अंड्याच्या मटणाच्या दुकानं बंद करण्यात यावं किंवा त्यांना पाठीमागं सरकून द्यावं, जेणेकरून ट्रॅफिक जाम होणार नाही आणि त्यांच्यापासून लोकांना नुकसान होणार नाही म्हणून.
हा, थांबा, कॅमेरा सुरू होऊ द्या.
माझं नाव प्रवीण जाधव. अ, पहिले तर गुंठेवारीचा प्रॉब्लेम आहे. गुंठेवारी म्हणजे ज्यांची परिस्थिती नाही आहे त्यांनासुद्धा लाख लाख सव्वा सव्वा लाख रुपये गुंठेवारी भरावं लागेल. दुसरी गोष्ट, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. पाणी शहराला कुठेच नाही आहे. ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या म्हणजे मोठे मोठे एरिया आहेत तिथं आहे, पण गरिबांना पाणी कुठंच नाही आहे. त्यांना टँकर टँकर शेवटी घ्यावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे रस्ते, ते टँकर यायलासुद्धा रस्ता नसतो कधी कधी. तर सगळ्यात मोठा पा पाणी प्रश्न आहे, तो निघावा आधी.
हां, बरं, या त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काय वाटतं, कुठला पक्ष तुम्हाला जवळचा वाटतो किंवा कुठल्या पक्षाला प्राधान्य द्यायला पाहिजे?
पक्ष म्हणून जवळचा कोण कोणताच पक्ष नाही आहे जवळ. फक्त आम्हाला पक्ष सोडून माणूस कामाचा पाहिजे.
माणूस कामाचा.
हां,
कुठला माणूस आहे सर?
असं काही नाही आहे, फक्त माणूस काम करणं हवं आहे. मग तो बी जे पी असो की शिवसेनेचा असो किंवा मग राष्ट्रवादीचा असो किंवा अपक्ष असो किंवा शिंदे गटाचा असो किंवा उद्धव गटाचा असो, कुठलाही असो, तो प्रॉब्लेम नाही आहे.
तो शिंदे तो शिंदे गटाचा आहे, उद्धव गटाचा आहे.
माणूस कामाचा पाहिजे.
चालेल.
चालले हे जनतेला कळत नाही आहे. आणि जनतेला जर काही गोष्ट कळ आपले न स्थानिक नेत्यांना जर काही गरज नसते पूर्ण करायची तर आम्ही यांना मतदान का करू? आम्ही आम्हाला मतदान करायचं असेल तर आमच्या मर्जीनं आम्ही अपक्ष करू, पण आम्ही पक्षाला मतदान नाही करायचं आम्हाला. कारण की ते रोड रोडवर रोड रोडवर रोड लोकांच्या घरी खाली घालू आले ना ते, मग लोकांनी घरं का तोडून डबल बांधायचे का?
याच्या व्यतिरिक्त काय समस्या आहे?
याच्या व्यतिरिक्त आमच्या इथं पाणी नाही अजून झालं. लहानचं मोठं झालं तसं आश्वासन देते, नळाला पाणी आहे, नळाला पाणी नाही, अजून पाणी नाही आलं नळाला. टॅक्स भरा म्हणते, टॅक्स पाणीचं टॅक्स लावते, कुठून लावायचं पाणी, भरायचं कुठून? पाचशे रुपयाला टँकर घेतो सर आम्ही आता सध्याला. पाचशे रुपयाला टँकर म्हणजे उन्हाळ्यात जर का आमचा खर्च तुम्ही मोजला साधारण ते तीस ते चाळीस हजार रुपये नुसते पाण्याला जात आहे. हे समस्या आमची दूर होत नाही आहे. गेल्या दहा वर्षापासून आम्हाला पाणी येतं आहे, पाणी पाणी अजून आलं नाही आहे. हा रोडाचं आहे सर, ड्रेनेजचं आहे, भरपूर भरपूर प्रॉब्लेम सर. आता त्याला काय सांगू शकतो सर?
कुठला पक्ष असा वाटतो की तुम्हाला तुमचा प्रश्न सोडू शकतो,
नाही, पक्षाचं तर काही डिपेंड नाही सर आम्हाला. आम्हाला कोणी काम केलं तर आमचा पक्षच आहे. आम्हाला फक्त आमचं काम करणारा नेता पाहिजे,
काम करणारा नेता असा कुठला आहे की तुमचा असं वाटतं की तुम्हाला?
काम करणारा नेता पाहिजे ना आम्हाला. नाही नाही आहे ना आमच्याकडे भरपूर नेते अजून, असे काही नाही, पण आम्हाला काम जो काम आमचा करील आम्ही त्याला मतदान करू आणि तोच आमचा हक्काचा माणूस राहील.
का माझं नाव आहे.
ये इकडे इकडे थांबा थांबा, व्यवस्थित बोला.
आमच्याकडे रोडची समस्या जास्त आहे.
हां
टँकरचं पाणी घेतो आम्ही. पा पाणी पाण्याची समस्या आहे आमच्याकडं.
हां, अजून काय काय तुम्हाला काय व्हावं वाटतं अपेक्षा इथं?
इथून काही नाही, आमचा रोड झाला पाहिजे कॉलनीमधला आणि हे पण पाण्याची समस्या सुटली पाहिजे ना आमची.
हम्म. याच्या आधी कोण नगरसेवक होता काही माहिती आहे का?
नगरसेवक आता बरेच दिवसाचे कोण नाही.
बरं बरं, आता कोण या यावा अशी अपेक्षा आहे, कुठल्या पक्षाचा
पक्षाची तशी अपेक्षा कोणती नाही, फक्त आमचं काम झालं पाहिजे याचं रोडच्या त्याच्या नगरसेवक हवा आपल्याला.
काम करणारा नगरसेवक?
हां, ताई सांग.
काजल वीरेंद्र चौधरी, संग्रामनगर, सातारा परिसर.
कुठला एरिया? सातारा परिसर. बरं, काय समस्या आहेत तुमच्या ताई?
आम्हाला रोड नाही आहे भैया, पाणी नाही आहे, मेन पाणी नाही आहे आम्हाला, पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आणि रोडही नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म. मग कुठला नगरसेवक होता का? इतक्या दिवस पाण्याचा प्रश्न सोडला नाही का त्यांनी?
नाही नाही, कुणीच नाही सोडला, जे निवडून आले कोणी नाही सोडला.
हम्म.
आता ह्या अपेक्षा <laughs> काय माहिती काय होतं.
कुठल्या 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 पक्षाचा अपेक्षित आहे तुम्हाला असं की जे काम करेल तुम्हाला?
आम्हाला तर सेनाच यायचे बाबा, ते करतात काम, त्यांनी आतापर्यंत जे काही चंबर वगैरे केले त्यांनीच केले, त्याच्यामुळं ते करतात.
बरं बरं. हम्म, हम्म.
मग आम्ही त्यांच्याशीच अपेक्षा आहे आम्हाला सेनावाल्यांशी की त्यांनी करावं.
बरं बरं बरं. याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय म्हणतात, कुठले कुठले गार्डन पाहिजेत, ऑदर पाहिजे, काय सुविधा असतील, दवाखाना असेल, असं पाहिजे का तुमच्या एरियात?
हो पाहिजे ना, का बरं नाही पाहिजे? गार्डन पाहिजे, दवाखाना पाहिजे लेकरांना खेळायला, आणि दवाखानाही पाहिजे चांगला जवळपास.
हम्म. हम्म.
आम्हाला तर नाहीच आहे महा हो दिलं पाहिजे,
महापालिकेने दिलं पाहिजे का? याच्यासाठी कॉर्पोरेटर कसा पाहिजे?
चांगलाच पाहिजे ना, <laughs> काम करणारा <laughs> काम करणारच पाहिजे.
सर चालतं.
आम्हाला सकाळपासून एक थेंब पाणी नव्हता, टँकरवाले पैसे देऊन सुद्धा येत नाही तिथं, म्हणजे दोन तीन दिवस फोन करा त्याच्यानंतर टँकरवाले येणार, आणि ते जे रेट मागतात ब्लॅकमध्ये आम्हाला ते द्यावं लागतात त्यांना. प्यायलाही पाणी नाही, लाईट नसली तर जारचं पाणी, त्याची बी फार हाल. तर सगळ्यात मेन आम्हाला पाणी आणि रोड द्यावं, जे बी कोणी निवडून येईन त्यांनी.
माझं नाव प्रीतम नबाजी खेमनार, एरिया संग्रामनगर, सातारा परिसर, वार्ड क्रमांक सव्वीस, प्रभाग.
एरिया? हां. हम्म, हम्म. तुमच्या काय समस्या आहेत?
आमच्या समस्या म्हणजे मेन म्हणजे पाण्याची, रस्ते, लाईट वगैरे, आणि जास्त करून तर रस्त्याचा प्रॉब्लेम आहे आमचा आणि पाणी.
हम्म. हम्म. हम्म.
तर याच्यावरच जर काही केलं सरकारने तर.
असा कोण नगरसेवक होता याच्या आधी ते?
आता आमच्याकडे तर म्हणजे करोनापासून तर नगरसेवकच नाही पहिली गोष्ट.
हम्म.
त्याच्यानंतर म्हणजे जे काय असेल ते सगळं आमदार निधीतूनच चालू आहे.
हम्म. तर आता काय अपेक्षा आहे, कुठला पक्ष येईल अशी अपेक्षा?
आप पक्ष कुठलाही चालेल ना, आम्हाला पक्षाशी काही हे नाही, आम्हाला फक्त विकास पाहिजे बस, याच्या पलीकडे काही नाही पाहिजे.
तरी साधारणतः असा कुठला पक्ष आहे की जो विकास करू शकतो?
जे कामं करते ना आम्ही त्यांनाच निवडून आणणार,
हम्म.
आमचं म्हणणं तेवढंच आहे फक्त, बाकी काय विकास झाला पाहिजे बस, फक्त मेन तेवढंच आहे.
विकासाला म्हणतो. याच्या व्यतिरिक्त कुठले प्रश्न आहेत तुमच्या?
मेन तर दोन एवढेच आहे आमचे, रस्ता, पाणी
हम्म. हम्म. हम्म.
आणि रुंदीकरण थोडं.
धन्यवाद. हा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार,
हम्म.
मी जमील पटेल, प्रभाग क्रमांक इथं सव्वीसमध्ये ह्या भागात जे आहे तर रस्ते, High court colony Satara परिसर, रस्ते, ड्रेनेज, पाण्याची लाईन, अजून बरेच समस्या आहे या भागामध्ये.
हम्म. हम्म. Area area. हां.
काय अपेक्षा काय तुमच्या आता? काय काय काम व्हायला पाहिजे?
आणि नाही आता या भागात जे आहे तर साहेब तुम्हाला सांगतो ना, प्रत्येक सहा महिन्याला काय करतात, हे रोड बनवतात आणि हे रोड बनवल्यानंतर जे आहे तर खोदकाम करतात. खोदकाम कशासाठी? तर ड्रेनेज करायची. मग ड्रेनेज झाली का रोड बनवतात, परत गॅस लाईन आणायची, पाण्याची लाईन आणायची. तर असं तीन तीन वेळेस याच्यात जे आहे तर लीडर लोक जे आहे तर ठेकेदाराला हाताशी धरून जे आहे तर मलाही खायचं काम करतात साहेब. आणि हे लोकशाहीमध्ये जे आहे तर साहेब हे फार चुकीची, म्हणजे मी त्याचा या ठिकाणी म्हणजे निषेध करतो, असं नाही करायला पाहिजे. संबंधित जे कोणी लीडर असतील किंवा इंजिनियर असतील यांच्यावर जे आहे तर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. आणि राहिली गोष्ट आता सध्या निवडणूक जे चालू आहे, तर निवडणूक चालू असताना आपल्या महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदर्श लोकशाही दिली आणि आदर्श राज्यघटना दिली. तर या घटनेमध्ये जे आहे तर चूल आणि मूल ही संकल्पना बाजूला ठेवून ज्या महिला आज निवडणुकीला उभ्या आहेत त्या खरंच म्हणजे सक्षम ज्या असतील त्या कुठल्याही पक्षाचा असू द्या, म्हणजे जनतेला आणि मतदाराला माहीत पाहिजे की बा ह्या निवडून आल्यानंतर काम करू शकतात. यांचे पतिदेव किंवा एखादा ठेकेदार त्यांच्या पाठीमागे रिमोट कंट्रोल घेऊन बसलेला आहे, तर मग अशी महिला असू द्या किंवा बरेच पुरुष मंडळीसुद्धा साहेब रिमोटवर काम करणारे आहे बरं का, तर अशा लोकांनासुद्धा जे आहे तर मतदारांनी नकारायला पाहिजे. आणि फक्त ह्या भागात आपल्या भागात जे आहे तर सर्व जाती धर्माचे समाजाचे लोक राहतात, इथं गुन्ह्यागोविंदाने कसे राहू शकतात हे सुद्धा जे आहे तर मतदारांनी विचार करून अशा उमेदवाराला निवडून दिला पाहिजे. जे कोणी उमेदवार जे आहे तर ह्या भागात जमिनी लाटत असतील, कुठंतरी दादागिरी करत असतील, दहशत निर्माण करत असतील किंवा काही लोक पैशाच्या जीवावर निवडणूक लढवत असतील आणि फक्त एकदा निवडणूक झाली निवडून आले तर साहेब यांनी बंगले बंगले असे बांधलेले आहे का जर एखादं परकीय आक्रमण झालं तरीसुद्धा त्यांच्या घरात कोणी घुसू शकत नाही, इतके वीस वीस फूट कंपाऊंड उभे केलेले आहे. तर अशा नगरसेवकाला सुद्धा निवडून अजिबात देऊ नका. आपल्याला नगरसेवक असा पाहिजे जसं शनी शिंगणापूरला जे आहे तर घराला दरवाजे नाही आहे, तशा प्रकारचा आपल्याला नगरसेवक निवडून द्या प्रत्येक प्रभागात, प्रत्येक शहरात.
असा कुठला कुठला न कुठल्या पक्षाचा नगरसेवक असेल असं तुमच्या?
नाही आता तुम्हाला सांगतो साहेब, इथून सरळ म्हणजे जे पॅनल आहे सगळे जे पक्ष असतील, शिवसेना असन, उबाठा असन, राष्ट्रवादी असन, काँग्रेस असन, वंचित असन किंवा अपक्ष असतील, तर हे सगळेच्या सगळे चारही नगरसेवक मला तर वाटतं एकाच पॅनलचे टोटल निवडून देणार नाही लोकं, कारण लोकंसुद्धा त्याच्यात पाहतील का जो कोणी उमेदवार पक्षाने, आता बरेच लोक आयत्या वेळेस आज ह्या पक्षात होते, तिकीट नाही भेटलं तर उद्या त्या पक्षात गेले, आणि तिकीट देताना सुद्धा जे आहे साहेब याच्यात जे आहे तर पैशाने बरेच पक्षाने तिकीट विकले. तर इथं मी आपल्याला जाहीरपणे एकच सांगतो का लोकं असे नगरसेवक निवडून देणार आहे, निवडणूक असो नसो जे आपल्या सुखदुःखामध्ये कायम म्हणजे भेटतो, लोकांमध्ये संपर्क ठेवतो, आणि निवडणूक आल्यानंतर तर साहेब हंगामी सिदोड भरपूर येतात आणि बऱ्याचशा लोकांना वाटतं बा पैशाच्या जीवावर आपण निवडून येऊ. साहेब असंच जर असतं तर रतन टाटासारखे या देशाचे पंतप्रधान झाले असते. तर असं पैशाच्या जीवावर सुद्धा लोकांनी माच करू नये, इथं माझं जे आहे तर सर्वांना आव्हान आहे.